बदलापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत जर कोणी रंगत आणली असेल तर ती शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी. स्वतःच्या मुलाच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात एका तथाकथित मातब्बर उमेदवाराच्या म्हणजेच शरद तेली यांच्या विरोधात उमेदवारी जाहीर केली आणि मतदारांमध्ये एकदम चैतन्य निर्माण झाले. याचे कारण शिवसेना शहर प्रमुख ज्या प्रभागात निवडणूक लढवतात त्या भागाचा नुसताच कायापालट करतात असे नाही, तर त्या भागातील कुटुंबाचा आधार होतात. आता तर त्यांच्या मुलाची राजकीय कारकीर्द सुरू होणार आहे. त्या भागाने वरुण वामन म्हात्रे यांना विजयी केले तर मांजर्ली विभाग, शनीनगर, मोहनानंद नगर, हेंद्रेपाडा या भागातील लोकांना खूप फायदे मिळतील. पण तीन फॅक्टरची जोरात चर्चा सुरू आहे. ते तीन फॅक्टर आहेत पॅरेंट, इव्हेंट आणि डेव्हलपमेंट. नेमके काय आहे ते आपण जाणून घेऊयात. वामन म्हात्रे यांना संपूर्ण शहराचे कुटुंब प्रमुख म्हणून ओळखले जातात. ते ज्या प्रभागात निवडून येतात त्यातील प्रत्येक कुटुंबाचे पालक म्हणून काम करतात. ते दानशूर व्यक्ती म्हणून परिचित आहेत. आजारपण, शैक्षणिक मदत, लग्नकार्य अशा विविध कामासाठी ते आपल्या असो किंवा विरोधक मतदाराला सढळ हाताने मदत करतात. त्यामुळे त्यांना पॅरेंट म्हणजेच पालक म्हणून ओळखले जातात. कधी ते कोणाला रिकाम्या हाताने परत पाठवत नाहीत. तसेच त्यांच्या विभागातील टपोरीगिरी, छेडछाड संपुष्टात येते. पोरीबाळी सुरक्षित होतात. पोलीस स्टेशन, सरकारी खात्यातील कामे सहज होतात. असा पालकत्व म्हणजेच पॅरेंट असा हा पहिला फॅक्टर आहे. त्यामुळे मतदार आपल्याला मजबूत आधारस्तंभ मिळाला या आनंदात आहे. दुसरा फॅक्टर आहे इव्हेंट. मध्यमवर्गीय कुटुंबाला कायम उत्सव आणि सण साजरे करण्याची फार आवड असते. त्यात तरुणांना सार्वजनिक उत्सव म्हणजे एक अभिमानाचा विषय असतो. पण वार्डातील नगरसेवक कंजूष असला की उत्सवात रंगत येत नाही. पण वामन म्हात्रे यांचे उत्सव म्हणजे होऊ दे खर्च. सध्या ते चैतन्य संकुल विभागात नगरसेवक आहेत. तिथे नवरात्रीत 9 दिवस भव्य गरबा तर असतोच, पण येईल त्याला 9 दिवस उच्च प्रतीचं सुग्रास मेजवानी असते. आता तर वरुण म्हात्रे जर नगरसेवक झाला तर प्रत्येक उत्सव म्हणजे भव्य दिव्य असतील हे येथील युवकांना माहिती आहे. महिलांना तर प्रत्येक सणाला भेटीची पर्वणीच असते. तर हा फॅक्टर झाला इव्हेंट. बदलापूर शहरातील वामन म्हात्रे आयोजित फेस्टिवलमध्ये प्रभागातील लोकांना मानाचे स्थान असते. त्यामुळे वरुण वामन म्हात्रे यांच्या उमेदवारीने भविष्यातील इव्हेंटची चर्चा आताच सुरू झाली आहे. आता तिसरा फॅक्टर म्हणजेच डेव्हलपमेंट. वामन म्हात्रे ज्या प्रभागाचे प्रतिनिधित्व करतात त्या विभागाचा कायापालट करतात. सिमेंटचे रस्ते, उद्याने, पथदिवे, हायमास्ट ही कामे तर सहजच होतात, पण सुशोभीकरण, व्यायामशाळा, लग्नाचे हॉल हे सुद्धा ते करतात. पाणी, वीज या समस्या ते आपले नेतृत्व वापरून कामे मार्गी लावतात. त्यामुळे जी डेव्हलपमेंट नागरिकांना हवी असते ती पूर्णत्वाला नेतात. ज्याची आई नगराध्यक्ष होणार त्या प्रभागात काहीच कमी पडणार नाही याची जाणीव नागरिकांना असल्याने वरुण म्हात्रे यांच्या उमेदवारीने मोठा उत्साह दिसून येतो आहे. गेल्या 20 वर्षातील या प्रभागाची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. आता वरुण वामन म्हात्रे यांच्या उमेदवारीने आपल्या विभागाला चांगले दिवस येणार आहेत हे स्पष्ट झाले आहे.
त्यामुळे पॅरेंट, इव्हेंट आणि डेव्हलपमेंट विरुद्ध कंजूषपणा अशी लढाई होणार असल्याचे बोलले जाते. त्यामुळे विरोधी उमेदवाराने खर्च करताना आखडता हात घेतला असल्याची प्रभागात चर्चा सुरू आहे. त्यामुळे ही लढत एकतर्फी होण्याची चिन्हे दिसत आहेत. तरीही शेवटच्या टप्प्यात हात ढिला केला तर थोडीफार आशा असेल, पण तोपर्यंत मतदार जागेवर राहील का हे सुद्धा पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कारण कचऱ्याचे टेंडर ते महापुरुषांच्या पुतळ्यातील केलेली दलालीची मोहमाया यावर प्रभागात छुपा प्रचार सुरू आहे असे बोलले जाते. तुम्हाला काय वाटतं, वरुण म्हात्रे हे जायंट किलर ठरतील? बघत रहा आपले बदलापूर, 1.5 लाख दर्शक संख्या असलेली वृत्तवाहिनी.